नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, आता सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या अक्षय तृतीया आहे आणि उद्या अक्षय तृतीया तर आहेच आहे, शुक्रवार पण आहे आणि रोहिणी नक्षत्रसुद्धा आहे. त्यामुळं हे तिन्ही योग मिळून गजकेसरी योगसुद्धा उद्या आहे. त्यामुळं तुम्हाला जेवढी जमेल तेवढी सेवा करा. कशी अक्षय तृतीयेला पूजा करायची, काय करायची, हे सगळा व्हिडिओ हा चॅनलवर आहे. बरं, आता ज्यांच्या ज्यांच्याकडे धनलक्ष्मी कुंचम किंवा कुंचम जो आहे त्याची पूजा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कशी करायची किंवा कुंचम अक्षय तृतीयेच्या दिवशी कसा भरायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर पहिली म्हणजे उद्या सकाळी उठून छान तुम्ही रांगोळी वगैरे घाला, देवाची नित्यसेवा तुमची करा. आणि बघा, हा आता इथं तुम्हाला दिसत आहे की कुंचम ऑलरेडी भरलेला आहे माझा. मी दर शुक्रवारीच कुंचम भरते आणि परत तो घासते आणि परत नवीन तांदूळ त्याच्यामध्ये भरून तो अख्खा कुंचम परत भरून ठेवते. आता बघा, आता उद्या गजकेसरी योग आहे, त्यानंतर आपण उद्या लक्ष्मी मातेची विष्णूची सेवा करतो. त्यामुळे उद्या आपल्याला तुम्ही जरी मंगळवारी कुंचमची सेवा करत असेल तरीसुद्धा तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी परत कुंचम भरायचा आहे. बघा, इथं आता तुम्हाला दिसत आहे की जे कुंचममध्ये ऑलरेडी तांदूळ आहे, त्यानंतर फुलं जी आहे वर एक आपण चांदीचा कॉईन ठेवतो, तर तो ते सगळ्या वस्तू आपण काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय, तर कुंचम पूर्ण तो खाली करायचा आहे. त्यामध्ये बांगड्या असतात, कवड्या असतात, त्यानंतर लवंगा असतात, धने असतात, हळकुंड असतं, छोटंसं श्रीफळ असतं किंवा गुंजा असतात लाल आणि काळ्या, त्यानंतर पांढऱ्या गुंजा असतात, त्यानंतर लवंगा असतात. हे सगळं काढून घ्यायचं. कुंचम स्वच्छ धुवायचा, तो स्वच्छ पुसायचा, सुकवायचा आणि त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल की विष्णूंची जी शुभचिन्ह आहेत आणि माता लक्ष्मी वर जी आहे त्याला सगळ्याला आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा, आता हे जेव्हा तुम्ही पूजा स्टार्ट करणार, परत जेव्हा कुंचम भरणार, तेव्हा तुम्हाला सोळा खेपा श्रीसूक्त म्हणायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे श्रीसूक्त आपण कसं म्हणतो की पहिल्या ते शेवटच्या ओळीपर्यंत आणि त्याच्यानंतर फलश्रुती जी आहे ती आपण शेवट म्हणतो. तर नित्यसेवेमध्ये श्रीसूक्तमचं फलश्रुती आणि श्रीसूक्तम असं दिलेलं आहे. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, पण उद्याच्या दिवशी कुंचम भरताना सोळा खेपा श्रीसूक्ताची सेवा झाली पाहिजे. त्याच्यानंतर एक खेपा कनकधरा स्तोत्र झाली पाहिजे आणि नऊ खेपा महालक्ष्मी अष्टकम हे झाले पाहिजे. तर असं करत करत तुम्हाला तो कुंचम भरायचा आहे. तर तुम्ही साईडला यूट्यूबला लावून द्या, खाली एक डिश घ्या, त्यानंतर आप-, आपल्याला पाच रुपयाच्या कॉईनमधून अष्टदल बनवायचं असतं.
बघा, तुम्हा तुमच्याकडं पाच रुपयाचे कॉईन्स असतील तर ते जमा करा. अगदी तुम्हाला एक तीन चार कॉईन कमी पडत असेल तर तुम्ही दहा रुपयाचे कॉईनसुद्धा घालू शकता. मी इथं खाली वाटी घेतली आहे, त्यावर अष्टदल बनवलेला आहे, हळदी कुंकू घातले आणि त्यावर कुंचमचा जो ग्लास आहे, जो शेर आहे तो मी ठेवलेला आहे. त्यावर पहिली तुम्ही हळदी कुंकू घालायचं. साईड बाय साईड आपण मंत्रस्तोत्राची सेवा करायचीच आहे. थोडेसे तांदूळ घालायचे. त्यानंतर इथं मी धने घातलेले आहेत. त्यानंतर इथं मी आपल्या ज्या बांगड्या दिलेल्या असतात कुंचमबरोबर त्या बांगड्या आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. परत थोडे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर पुढं श्रीफळ आहे ते घालायचं आहे, हळकुंड आहे ते घालायचं आहे, परत थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर धने आहेत ते घालायचे आहेत, परत थोडेसे तांदूळ घालायचे आहेत. त्यानंतर असं करत करत तुम्हाला सगळ्या वस्तू घालायच्या आहेत. इथं बघा, आता मी कमळगट्ट्याचे ज्या छोटे मणी आहेत पाच ते घातले, परत मी तांदूळ घातले. लवंगा असतात आपल्याला, त्या आपल्याला घालायच्या असतात. त्यानंतर गोमती चक्र आहे ते आपल्याला घालायचं आहे. असं करत करत सेवा करत करत आपण कुंचम भरायचं आहे. ज्या लाल गुंजा आहेत त्या आपल्याला घालायच्या आहेत. त्यानंतर कवडे आहेत त्या घालायच्या आहेत. बघा, या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्या सगळ्या वस्तू ह्या कुंचममध्ये आहेत, म्हणून या धनलक्ष्मी कुंचमाला खूप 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 महत्त्व आहे. नंतर या सगळ्या वस्तू घालून झाल्यानंतर वरपर्यंत म्हणजे जो ग्लास आहे तो वरपर्यंत तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. आणि हे तांदूळ तुम्हाला घरी जे तुम्ही चांगले तांदूळ खाता, अख्खे तांदूळ तेच घ्यायचे आहेत. उगीच तुकडा तांदूळ किंवा कुठले उरलेले तांदूळ अजिबात नाही, फ्रेश तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. छान वरपर्यंत ते तांदूळ घालायचे आहेत. त्याच्यावर परत थोडंसं हळदी कुंकू घालायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर गुलाबाचं किंवा चंदनाचं अत्तर असेल तर ते कुंचमला लावा तुम्ही, तांदूळाला नाही, कुंचमला लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो तुम्ही कॉईन असेल तुमच्याकडं, कुठलाही छोटा मोठा जे काही तुमच्याकडं असेल त्याच्यावरती थोडंसं परत तुम्हाला अष्टगंध आणि हळद कुंकू लावायचं आहे, थोडंसं अत्तर लावायचं आहे आणि वर तो कॉईन ठेवायचा आहे. आणि जी तुम्हाला फुलं दिलेली असतात ती तुम्ही साईडनी अशी छान मांडून घ्या. त्यानंतर परत तुम्हाला हळदी कुंकू घालायचं आहे. तुम्हाला इथं धूप दीप आणि तुम्हाला उदबत्ती असं तुम्हाला दाखवायची आहे. आता कधीही माता लक्ष्मीला वाहताना लाल रंगाची फुलं खूप महत्त्वाची आहेत, त्यामुळं तुम्ही कुठलीही लाल रंगाची फुलं वाहू शकता. गुलाब मिळाला तर अत्यंत चांगलं, नाही मिळाला तर कुठलीही लाल रंगाचं फूल तुम्ही माता लक्ष्मीला वाहू शकता. आता हे करता करता तुम्हाला ही सगळी सेवा म्हणायची आहे आणि शेवटीला तुम्हाला एक वेळा रात्री सूक्त जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही कुठलाही मंत्र म्हणू शकता. मी जो तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र दिलेला आहे ओम श्रीम श्रीये नमः हा तुम्ही म्हणू शकता, किंवा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा आपला जो कमलात्मक मंत्र आहे तो तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवरती एकशे आठ खेपा म्हणू शकता. आणि नंतर माता लक्ष्मीची कुठलीही आरती तुम्हाला येते ती आरती तुम्ही करायची आहे.
बघा, ह्या दिवशी खिरीच्या ने नैवेद्याला खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला शेवयांची जर खीर करून दाखवता आली माता लक्ष्मीला तर अत्यंत चांगलं, नाही तर साधं तुम्ही दूध साखर पण दाखवू शकता. त्यामुळे तुम्ही ही पूजा नक्की करा. ह्यानी घरातली लक्ष्मी जी आहे ती टिकून राहते. नंतर जो पैसा आपण आपण कमवतो पण बाहेर खूप जातोय, टिकत नाही आहे घरात, तो टिकून राहील. पैसा तुम्हाला जास्त आवक जी आहे ती जास्त वाढेल. बिझनेस जर तुमचा चालत नसेल किंवा तुम्हाला तुमच्या धंद्यामध्ये किंवा तुमचा काही छोटा घरून जरी धंदा असेल तरी त्यामध्ये तुम्हाला उन्नती मिळेल आणि हळूहळू तुम्हाला रिझल्ट्स दिसायला लागतील. असं नाही की आज कूंचम घेतला एका महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल, मे बी दिसेल पण पण कोणाकोणाला अगदी दोन ते चार महिन्यामध्ये सुद्धा रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्याकडे कूंचम आहे त्यांनी ही सेवा माता लक्ष्मीची अवश्य करावी. आणि संध्याकाळी विष्णू सहस्रनाम मात्र वाचायला तुम्ही विसरू नका. त्यामुळं ही सेवा तुम्ही उद्या सकाळी किंवा संध्याकाळी केली तरीही चालेल. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.